घरात सगळं आहे. भिंती, फोटो, कपाट, घड्याळ. पण तरीही घर रिकामं वाटतं. सावित्री रोज सकाळी उठून दरवाजाकडे पाहते, जणू आज तरी तो येईल. आई म्हणून हाक मारली. तिचा मुलगा समीर शहरात कामाला गेला होता. जाताना म्हणाला होता की दिवाळीला नक्की येतो. दिवाळी आली, दिवे लागले, फटाके फुटले, पण समीर आला नाही. फोन केला तर नंबर बंद. लोक म्हणायचे, आता विसरून जा. आई कशी विसरेल? जी जिचं संपूर्ण आयुष्य एका मुलाभोवती गुंफलेलं असतं, ती आठवण आठवणी कशी सोडेल? सावित्री रोज त्याच्यासाठी जेवण वाढायची. एक ताट रिकामं ठेवायची. तो येईल, ती स्वतःला सांगायची. एक दिवस शेजारीण म्हणाली की आता स्वतःसाठी जग. सावित्री हसली, पण त्या हसण्यात वेदना होत्या. त्या रात्री तिने समीरचा फोटो उशिरी उशारी घेतला. हलकेने कुजबुजली, मी अजून वाट पाहते आहे रे. सकाळी दरवाजा बंद होता. आत शांतता होती. आजही घर तसंच आहे, फक्त वाट पाहणारी आई नाही.